कोल्हापुरात शहराच्या हद्दवाढीच्या मुद्द्यावरून संघर्ष तीव्र होत असलेला पाहायला मिळतोय. हद्दवाढीसाठी हद्दवाढ समर्थन कृती समिती प्रयत्नशील आहे, तर हद्दवाढ विरोधी कृती समिती देखील तितकीच आक्रमक बनते. महायुतीतील शिवसेना शिंदे गटाचेच आमदार आता हद्दवाढीच्या मुद्द्यावरून आमनेसामने आले. आमदार राजेश क्षीरसागर यांनी हद्दवाढीला समर्थन दिलंय, तर आमदार चंद्रदीप नरके यांनी याला कडाडून विरोध केलाय. कोल्हापुरात हद्दवाढ विरोधी कृती समिती आणि हद्दवाढ समर्थन कृती समिती दोघांकडूनही आंदोलन सुरू आहे.
माझं दोन्ही बाजूच्या हद्दवाढ समर्थनार्थ आणि विरोधात असणाऱ्या कृती समितीला आव्हान आहे. टोल विरोधी कृती समिती तुम्ही सर्वजण एकत्र होता ना, मग ते कसं होता? मग काय गरज पडली अशा पद्धतीची कॉन्ट्रोवर्सी निर्माण करायची? आपल्याला जिल्ह्याचा पण विकास करायचा आहे, आपल्याला शहराचा पण विकास करायचा आहे. कुणीतरी समर्थनार्थवाल्यांनी शड्डू मारलेला फोटो लावायचा, हे कशा करता पाहिजे? हे आपलेच नागरिक आहेत ना ग्रामीण भागातील सुद्धा. ग्रामीण आणि शहर असा भेदभाव कशा करता केला पाहिजे? तर हे राजकारण कुठेतरी बाजूला ठेवलं पाहिजे. प्रत्येकाला राजकारण करावं लागतं, पण राजकारणाला मर्यादा असाव्यात. यामध्ये इगो होता कामा नये. ही नैसर्गिक प्रक्रिया हद्दवाढ, आणि हद्दवाढ झाल्याशिवाय शहरासह जिल्ह्याचा विकास होणार नाही, हे पहिला तरी लक्षात घ्या. ज्या विभागाचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना त्या विभागाच्या लोकांचं म्हणणं ऐकून घेणं हे तेवढंच गरजेचं असतं. आणि म्हणून ते कदाचित त्या ठिकाणी गेले असतील, जाणार पण असतील, पण याचा अर्थ ते हद्दवाढीला विरोध करतात असं होऊ शकत नाही. आणि इव्हन मी तुम्हाला सांगतो की मी मगाशी जे म्हटलं की कुठंतरी त्या मिरजकर टिकटीला हा शट्टू मारला फोटो लावला की हद्दवाढ होणार आहे का? त्याला उलट मग एकमेकाच्या विरोध निर्माण होतो. आणि त्यामुळे संयमानं सर्वांनी एकत्रित बसून हद्दवाढीचा विषय संपवला पाहिजे. शेवटी लक्षात घ्या, सरकार सरकार आहे. समृद्धी महामार्गाला लोकांनी विरोध केला, पण तो महामार्ग हा विकासाच्या दृष्टीने महत्वाचा होता, तो सरकारनं पूर्ण केला. आज शक्तीपीठ महामार्गाला विरोध होतोय, शक्तीपीठ महामार्ग हा विकासाच्या दृष्टीने महत्वाचा आहे, तो सरकार पूर्ण करणार. मग ज्या हद्दवाढ विकासाच्या साठी महत्वाची आहे तेव्हा हद्दवाढ देखील सरकार हे केल्याशिवाय राहणार नाही. पण हे करत असताना ग्रामीण भागातील कुठल्याही शेतकऱ्याची जमीन काढून घेणार, आरक्षण टाकणार वगैरे वगैरे हे विषय कशा करता आले पाहिजे? आपल्याला अम्युनिटीज महत्वाच्या आहेत, सुखसुविधा लोकांना देणं महत्वाचं आहे, शहराचा विकास महत्वाचा आहे. आणि शहराचा विकास आपण साधू शकतो तर जिल्ह्याचा विकास आपण पोहोचू शकतोय. आणि त्यामुळे ह्या अशा हेतून किंवा असा याचा विचार केला पाहिजे आणि सर्वांचा एकमत होऊन हद्दवाढ झाली पाहिजे अशी माझी भूमिका आहे.
हद्दवाढीबरोबरच.
आता मी इथं हजर असं म्हणजे कुठल्या बाजूने सांगायची परिस्थिती नाही, कारण शेवटी मी ज्या भागाचं प्रतिनिधित्व करतो त्या भागातल्या माझ्या करवीर विधानसभा मतदारसंघातल्या 18 गावं हे कोल्हापूर क्षेत्र प्राधिकरणमध्ये आहेत. आज 20 गावच्या हद्दवाढीसाठी प्रस्ताव दिलाय. या ठिकाणी या सगळ्याच गावांचा कोल्हापूर शहरामध्ये हद्दीत येण्यासाठी विरोध आहे आणि मला वाटतं की प्राधिकरण या ठिकाणी जाहीर झाले. हा फक्त महायुतीतला संदर्भातला एकमेकाचा विरोध नाही. महाविकास आघाडीमध्ये जरी गेला तरी हीच परिस्थिती आहे. महाविकास आघाडीमध्ये ग्रामीण भागातले आजी माजी आमदारांना विचारलं तर ती प्रतिमा त्यांना विचारून घ्या मुद्दाम, आता माझ्या विरुद्ध आमचे सगळे राहुल पाटील असतील, त्यांना तुमची भूमिका काय विचारा, त्या ठिकाणी ऋतुराज पाटलांना त्यांची भूमिका काय विचारा. मला वाटते या ठिकाणी असं नाही आहे, महाविकास आघाडीमध्ये पण हद्दवाढ आणि हद्दवाढ विरोधी दोन गट आहेत. मी तुम्हाला एवढंच सांगतो, तुम्ही प्रिंट मीडियाची लोक आहे, ग्रामीण भागातले प्रिंट मीडिया इथं समोर असणारे माझ्यासमोर आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि तुमच्यामधले सुद्धा, त्यांच्यामध्ये सुद्धा दोन गट आहेत. ग्रामीण भागातील आपला मुळात महाराष्ट्राची संस्कृती, ग्रामीण भागातील संस्कृती, शेती व्यवसाय, दुधाचा व्यवसाय, ही सगळी मंडळी स्वतःची उपजीविकेचं साधन आहे. हे स्वतःच्या जमिनी उपजीविका साधन हे आहे असं राहावं. आणि मला वाटतं कृषीप्रधान देशामध्ये आज नागरीकरण वाढायला लागले आणि शेती कमी व्हायला लागली. असं असताना आपला भर हा शेती उत्पादनावर ज्यादा द्या म्हणून आपण सांगतोय आणि एका बाजूला नागरीकरणासाठी तुम्ही जमीन मागायला लागला, शेती बंद करून जमिनी शहरामध्ये घ्या म्हणून लागायला, त्याचा अर्थ काय?
ग्रामीण जनतेमध्ये साहेब, समोर बघून बोला, समोर बघून बोला.
उद्या एका बाजूला एक बैठक आहे, मात्र या सगळ्या गावातील लोकांनी गाव बंदचा निर्णय घेतल्याचं सांगितलं.
आता या ठिकाणी त्यांनी जाहीर केलं, त्याने एक बाबा आमचा विरोध आहे हे प्रतिमा दाखवण्यासाठी उद्या गावबंदाचं त्यांनी आंदोलन केलेलं आहे. उद्या असं व्हायला नको की एकतर्फी कुठं चालू आहे असं नाही, प्रत्येकाचा विरोध आहे, प्रत्येकाला आंदोलन करण्याची गोष्ट आहे. मी आपल्याला सांगितलं, मी ज्या ठिकाणचं लोकप्रतिनिधी करतो ते माझं मत आहे, माझं मत कुणावर आहे, त्या भागातल्या जनतेची विचार काय आहे तो बघूनच मी या ठिकाणी हा निर्णय घेत असतो. मी तुम्हाला सांगितलं आता शक्तीपीठ मार्गावर आहे, शक्तीपीठ मार्गावर सुद्धा दोन गट पडले का नाही, महायुतीमध्ये पण पडले, महाविकास आघाडीमध्ये पडलं का नाही. जो तो लोकप्रतिनिधी ज्या मतदारसंघामध्ये काम करतो तिथल्या लोकांच्या ज्या समस्या आहेत, तिथल्या लोकांचं जे धोरण आहे किंवा त्यांचं जे काय म्हणणं आहे त्याला अनुसरूनच काम करतो.
या सगळ्यांमुळे कोल्हापुरात हद्दवाढीच्या निमित्तानं ग्रामीण विरुद्ध शहरी असा वाद पेटलाय. तर आता मुंबईत होणाऱ्या बैठकीत शहराच्या हद्दवाढी बाबतीत काय निर्णय होणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.